shekh Mohammad महाराजांची ही भूमी आणि या भूमीत आपण आज पाहणार आहोत ज्या जन्मस्थळापासून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसारित झालं, त्याचा प्रचार प्रसार आज पूर्ण भारतभर होत आहे. आणि ज्यांनी हिंदू मुस्लिम यांच्यातील द्वैत नाहीसे करण्याचं महान कार्य केलं असे sant shekh Mohammad Maharaj. आणि sant shekh Mohammad Maharaj यांचा हा मंदिर परिसर आहे. आपण पाहू शकतो की सध्या या मंदिर परिसराचा टप्प्याटप्प्याने विकास चालू आहे. जे समोर ज्या पाट्या लागल्या आता त्या चरित्र पाट्या आहेत. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे, shekh Mohammad Maharaj सोंगट्याचा खेळ डाव ज्या ठिकाणी खेळायचे ते या वटवृक्षाखाली. आज या वटवृक्षाखाली आल्यानंतर एक माणसाला वेगळी ऊर्जा, एक निसर्गाचा आनंद जो म्हणतो आपण, तो या वडाच्या झाडाखाली आल्यानंतर मिळतो. ह्या वडाच्या पारंब्या खाली आलेल्या आणि हे जे दगड आहेत हे खूप दिवसापासून या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस लहान असायचो त्यावेळेस खेळण्यासाठी, इथं बसण्यासाठी, शाळेतून आलं की या ठिकाणी मुलं बसायचे. आणि हे जागा जी आपण पाहत आहोत ही सोंगट्या खेळण्याची जागा. आणि आज या ठिकाणी लोक येत आहेत, नतमस्तक होत आहेत, दर्शन घेत असतात. आणि खरोखर अत्यंत पवित्र ठिकाण हे sant shekh महंमद महाराजांचं ही जन्मभूमी. आणि याच ठिकाणी shekh Mohammad महाराजांनी ज्यावेळेस तारिली जहाज आपण जे म्हणतो, त्यांनी जहाज तारलेली होती. म्हणजे भक्ताची जहाज या ठिकाणी सोंगट्याचा डाव चालू होता आणि त्यांना अंतर्यामी कळलं की आपल्या भक्ताची जहाज तारलेली आहे. आणि संत शेख महंमद महाराजांची ही जन्मभूमी, हे वडाचं झाड. आणि या वडाच्या झाडामध्ये पहा फिरण्यासाठी लोक आल्यानंतर या ठिकाणाहून दर्शन घेतात.
आणि या ठिकाणी असा एक वेढा मारतात. पहा, याच्यातून जाण्यासाठी पुन्हा हा प्रवेश, पुन्हा इकडून येण्यासाठी. आणि अतिशय निसर्गरम्य ठिकाण असणार हे गाव आहे आणि ही शेख मोहम्मद महाराजांची जन्मभूमी. आणि हा पुन्हा एकदा आपण पाहूया, इथं ज्या ठिकाणी shekh Mohammad Maharaj सोंगट्या खेळायचे ती ही जागा आहे. आपण आता थोड्या वेळात मंदिर पाहणार आहोत, त्यांचं मंदिरात त्यांची समाधी. आणि Wahira हे असं गाव आहे, त्या गावात संत शेख महंमद महाराज आणि त्यांची पत्नी फातिमा बी या दोघांचीही समाधी आहे. आणि हे समाधीचं दर्शन, ही जी समाधी पाहतोय आपण, शेख मोहम्मद महाराजांचे वंशज साहेबलाल दादा त्यांना असं म्हटलं जायचं. ते खूप कीर्तनकार, प्रवचनकार होते, वारकरी होते आणि त्यांची ही समाधी आहे. त्यांचे आज महाराष्ट्रात शेकडो शिष्य आहेत आणि या ठिकाणी त्यांची पुण्यतिथी त्यांचे शिष्य साजरी करतात. आणि हा शेख मोहम्मद महाराजांचा हे परिसर, मंदिर परिसर आणि हे आहे त्यांचं मंदिर. आपण त्या मंदिरात जाणार आहोत आणि त्या मंदिरात shekh Mohammad Maharaj यांची जी समाधी आहे त्या समाधीचं दर्शन आपण घेणार आहोत. आणि त्या समाधी परिसरातला हे आपण जे पाहतो हे पांढरा झेंडा शेख मोहम्मद महाराजांचा, ज्यांनी हा पांढरा झेंडा खांद्यावर घेऊन पांढरा श्वेतध्वज म्हटलं जातं. हा श्वेतध्वज शांतीचं, समतेचं प्रतीक असणारा हा श्वेतध्वज आहे आणि समाजाला त्यांनी शांतीचा मार्ग सांगितला. हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसे करणारी महान विभूती म्हणून शेख मोहम्मद महाराजांचं नाव घेतलं जातं. हे त्यांच्या शिष्यांच्या समाध्या, काही वंशजांच्याही समाध्या इथं आहेत. आपण ह्या समाधी पाहू शकतो. आपण पाहणार आहोत की आता या मंदिरात संत shekh Mohammad Maharaj यांची समाधी पाहणार आहोत आपण. ही संत shekh Mohammad Maharaj आणि फातिमा बी त्यांची पत्नी या दोघांची या ठिकाणी समाधी आहे. आपण या समाधीचं दर्शन करू शकतो आणि पूर्ण भारतभर अशी एकमेव समाधी आहे की जिथं पती पत्नीची समाधी आहे. आणि याच भूमीतून त्यांनी या महाराष्ट्राला समतेचा, शांतीचा, ज्ञानाचा आणि भक्तीचा मार्ग दिलेला आहे.
आपण त्यांचे अभंग, त्यांचा योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध असे ग्रंथ वाचतो आणि त्या वाचनातून आपल्याला एक प्रेरणा मिळते. असं हे ठिकाण आहे. म्हणजे ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा, फणसा अंगी काटे आत अमृताचे साठे, नारळ वरुता कठीण परी अंतरी जीवन, शेख महम्मद अविंद त्यांचे हृदयी गोविंद. हा या ठिकाणी तो अभंग आहे आणि हा शेख मोहम्मद महाराजांचा फोटो. ते विठ्ठलाचे भक्त होते. वारकरी संप्रदाय वाढविण्याचं काम त्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांनी जे कार्य केलं तेच कार्य संत shekh Mohammad Maharaj यांनी केलं. पहा, आणि या ठिकाणी शेख मोहम्मद महाराजांची आरती आहे. आरती शेख मोहम्मदाची, ओवाळा सज्जन संताची, जन्मले अविंदाचे वंशी, अहिंसा पाळी येली कैशी. म्हणजे या आरतीतूनही आपल्याला एक बोध की त्यांनी जे कार्य केलं किती अद्भुत होतं हे लक्षात येतं. हा शेख मोहम्मद महाराजांचा मंदिरासमोरच लावलेला हा फोटो आणि हा श्वेतध्वज. आणि जी आपण समाधी पाहणार आहोत, ही जी समाधी आहे ही जानोपंत बाबा शेख मोहम्मद महाराजांचे जे शिष्य होऊन गेले आणि ही त्या शिष्यांची समाधी आहे. म्हणजे आपल्या गुरुच्या जवळच शिष्यांची समाधी असावी म्हणून त्यांनी ही या ठिकाणी समाधी घेतलेली आहे. आणि हा जो आपण श्वेतध्वज पाहत आहोत, हा श्वेतध्वज शांतीचा, समतेचं प्रतीक असणारा हा श्वेतध्वज आहे. आणि अशा प्रकारचा हा shekh Mohammad Maharaj मंदिर परिसर आणि हा परिसर या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा मिळते, एक वेगळाच आनंद आणि माणसाला शांतीची गरज असते. आणि असे हे शांतीस्थळं म्हणजे ज्या ठिकाणी ज्या महापुरुषांनी, ज्या साधू संतांनी ज्या ठिकाणी समाधी घेतली त्या समाधीमध्ये एक लहरी असतात. आणि आपण ज्यावेळेस या मंदिराच्या समोर बसतो, या पटांगणात बसलं, सभामंडपात आपल्याला एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि त्या लहरी, समाधीच्या लहरी आणि त्या मंदिर परिसरात एक सकारात्मक एनर्जी असते आणि ती एनर्जी, ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला आपल्या शरीरात ती पास होते आणि आपले सप्तचक्र जागृत होतात. कारण मंदिराची रचना, त्या ठिकाणी असलेलं पावित्र्य आणि त्यांनी केलेली तपश्चर्या यामुळं तिथलं वातावरण अतिशय प्रसन्न झालेलं असतं. अशा प्रकारचे ही समाधी दर्शन आपण आज घेतलं आणि या संतांना, संत शेख.
आपण या ठिकाणी आरती घेतली जाते. अशा प्रकारचं हे Wahira गाव. Wahira हे गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदेराव शेख मोहम्मद. अशा प्रकारचं शेख मोहम्मद महाराजांची ही भूमी आणि या भूमीला वंदन. आणि ज्या भूमीत आम्ही राहतो आणि ज्या भूमीत जन्म झाला, खरोखर पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि खरोखर या भूमीत शेख मोहम्मद महाराजांचा जन्म झाला आणि त्यांचं कार्य किती अद्भुत आहे आणि आजही किती प्रेरणादायी आहे हे आता आपल्या लक्षात आलंच असेल. रामकृष्ण हरी.